नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज ST महामंडळ भरती निघालेली आहे. यामध्ये शिपाई, सहाय्यक लिपिक, वीजतंत्री, प्रभारक आणि इतर विविध पदांची भरती इथे होणार आहे. यासाठी काय पात्रता लागणार आहे, अर्ज कधी स्टार्ट होणार आहे, लास्ट डेट काय आहे, अर्ज कशा प्रकारे करायचा, याची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे सर्व काही तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. ST महामंडळ भरती 2024, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना संलग्न कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, महाराष्ट्र शासन. उपरोक्त योजना अंतर्गत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ ST महामंडळ येथे रिक्त असलेल्या पदांच्या जागा भरण्यासाठी नवीन भरती जाहीर करण्यात आली आहे. भरतीची जाहिरात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनाद्वारे प्रसिद्ध करण्यात आली आहे. या भरतीमध्ये शिपाई, सहाय्यक लिपिक व इतर पदे भरली जाणार आहेत. 10वी, 12वी, ITI पदवी उत्तीर्ण असलेले उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकणार आहे. या भरतीची पूर्ण PDFची जाहिरात आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. भरतीचा विभाग आहे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ ST महामंडळद्वारे ही भरती जाहिरात प्रसिद्ध केली आहे. भरतीचा प्रकार सरकारी विभागात नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे. भरतीची श्रेणी आहे राज्य सरकार, स्टेट गव्हर्नमेंट अंतर्गत ही भरती केली जाणार आहे. पदाचे नाव आहे लिपिक, सहाय्यक, शिपाई, वीजतंत्री व इतर पदे भरली जाणार आहेत. शैक्षणिक पात्रता 10वी, 12वी, ITI पदवी उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करण्यास पात्र राहतील. तर अर्ज स्वीकारण्याची पद्धती येथे ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. तुम्ही महाराष्ट्रात कुठेही असेल तर तुम्ही अर्ज हा करू शकतात ऑनलाईन पद्धतीने. अर्ज करणारा उमेदवार हा महाराष्ट्राचाच रहिवासी असावा, म्हणजे तुम्ही फक्त महाराष्ट्राचे तुम्हाला आदिवासी असेल, रहिवासी प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकतात. उमेदवारास अधिवास प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र काढावेच लागेल, नसेल तर काढून घ्या. वयोमर्यादा कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 35 वर्ष वय असलेले उमेदवार इथे अर्ज करू शकतात. वयोमर्यादा 35 आहे. भरती कालावधी ही फक्त 6 महिन्याकरता भरती केली जाणार आहे. एकूण पदे 68 पदे इथे भरली जाणार आहे आणि मासिक वेतन 6,000 ते 10,000 रुपये देण्यात येणार आहे. शैक्षणिक अर्हतेनुसार तुम्हाला इथे मासिक वेतन दिले जाणार आहे. नोकरीचे ठिकाण महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यवतमाळ विभागीय कार्यालय यवतमाळ हे तुमचं जॉब लोकेशन असणार आहे.
तर भरतीची डिटेल PDFची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथे जाऊन ती ओपन करा, व्यवस्थित वाचा आणि व्हिडिओ पण काळजीपूर्वक नक्की ऐका, त्यामुळे तुम्हाला सर्व काही कळेल. आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.